दिलेला शब्द पाळणारे नेते म्हणून Ajit Pawar यांची ओळख आहे. अजितदादांनी Manikrao Kokate प्रकरणी कारवाई करण्याचा शब्द दिला होता. मंगळवारी निर्णय घेणार असं अजितदादा म्हणाले होते. अजितदादांनी माणिकरावांसोबत बैठक केली, पण माणिकरावांबाबत कोणताही निर्णय घेतला नाही आणि त्यामुळे राज्यातील शेतकरी आता दादा क्या हुआ वादा असं म्हणायला लागलेत. बघूया त्याबद्दल.
नाही तर मंगळवारी त्यांना बोलून त्यांच्याशी समोरासमोर चर्चा करणार आहे आणि त्याच्यानंतर मी काय तो निर्णय घेणार आहे.
अजितदादा, तुम्ही मंगळवारचा वायदा दिला होता, पण आज तुम्ही मंगळवारचा वायदा पाळला नाही. शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळणाऱ्या कृषी मंत्र्याचा फैसला करणार असं अजितदादा तुम्ही 5 दिवसांपूर्वी म्हणाला होता, पण आता कारवाई काही दिसत नाहीये. अजितदादा क्या हुआ तेरा वादा असं आता शेतकरी म्हणू लागलेत. Manikrao Kokate आधी शेतकऱ्याला भिकारी म्हणाले, ते अंगलट आलं तर मग शासन भिकारी म्हणाले. हे कमी की काय, त्यांनी विधिमंडळातच मोबाईलवर रमीचा डाव मांडला होता. हे सगळं असह्य होतंय असंही तुम्ही म्हणाला होता.
मागे एकदा त्यांच्याकडनं असंच काही गोष्ट घडून गेली तेव्हाही मी त्याची दखल घेतली होती आणि त्यांना सांगितलेलं होतं की हे असं होता कामा नये. परत दुसऱ्यांदा घडलं, दुसऱ्यांदा पण मी त्यांना जाणीव करून दिली, इजा झाले बिजा झाले, तिजाची वेळ आणू नका. परंतु आता ह्या बाबतीमध्ये ते म्हणतायत मी ते करतच नव्हतो.
तुम्ही मंगळवारी माणिकरावांना भेटणार होता, तो शब्द तुम्ही पाळला. सगळ्यांना वाटलं होतं तुम्ही शेतकऱ्यांना माणिकरावांपासून मुक्ती द्याल. तुम्ही 45 मिनिटं माणिकरावांशी चर्चा केली. बोलताना वागताना भान ठेवलं पाहिजे, तुमच्यामुळे सरकारची बदनामी होते असं म्हणत तुम्ही Manikrao कोकाटेंचे कान टोचले. तर यापुढे बोलताना वागताना काळजी घेईन असा शब्द तुम्हाला Manikrao कोकाटेंनी दिल्याचं सांगण्यात येत आहे. दादा, सुप्रियाताईंना मात्र तुमचा वादा लक्षात आहे बरं का. अजितदादांना Manikrao कोकाटेंचा राजीनामा घेतला पाहिजे अशी रोखठोक भूमिका त्यांनी घेतली आहे.
जो माणूस महाराष्ट्राच्या सरकारला भिकारी म्हणतो, शेतकऱ्यांना भिकारी म्हणतो, असा माणसानी महाराष्ट्राच्या सरकारमध्ये असूच नाही. म्हणजे इतके दिवस माननीय मुख्यमंत्र्यांनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी सहनच कसं केलं हा अपमान. हा अपमान तुमचा आणि माझा फक्त नाहीये, हा महाराष्ट्राच्या सरकारचा अपमान आहे, हा महाराष्ट्रातल्या कष्ट करणाऱ्या शेतकऱ्यांचा अपमान आहे. भिकारी म्हणता तुम्ही त्यांना.
आणि तुम्हाला त्यांना कदाचित हे सोपं वाटत असेल, पण तुम्हाला माहिती आहे की कैलासवासी यशवंतराव चव्हाणांनी जेव्हा या महाराष्ट्राचा मंगल कलश आणला, हुतात्म्यांनी एवढं मोठं त्यांचं प्राण बलिदान दिलं, एवढा मोठा त्याग केल्यावर महाराष्ट्र स्थापन झाला आणि त्या महाराष्ट्राच्या स्वाभिमानी मराठी माणसाला हे भिकारी म्हणतात. कोण समजतात स्वतःला? मंत्री आहात म्हणून काही बोलाल? त्यांचा राजीनामा झालाच पाहिजे. आणि पहिली नाहीये, is a frequent, सातत्याने माणूस चुका कसं करतं?
शेतकरी कर्जमाफीसाठी रान उठवणाऱ्या बच्चू कडूंना मात्र वेगळा संशय आहे. अजितदादांची काही गुपितं माणिकरावांकडे असावी, त्यामुळे माणिकरावांचा राजीनामा होत नाही असा आरोप बच्चू कडूंनी केलाय.
काय गेम फसला मला माहीत नाही. एकतर कोकाटे जोड काही अजितदादाचे काही गोष्टी मला वाटते लपल्या असेल आणि म्हणून ते धाडस करत नाही. नाहीतर दादाची दादागिरी आजकाल चालत नाही आहे, सरकारमध्ये चालत नाही आणि त्यांच्या पक्षामध्ये ते चालत नाही असं दिसतं आहे. कारण आपण जर पाहिलं तर 2-3 गोष्टी जर तपासल्या तर त्यांचं कोणी ऐकत नाही पक्षामध्ये असं दिसतं आहे.
अजितदादा म्हणजे एक घाव दोन तुकडे. अजितदादा दिलेला शब्द टाकत नाही, पण माणिकरावांच्या बाबतीत अजितदादांनी शब्द का पाळला नाही हे कोड आहे. आता फक्त हे म्हणू नका मंगळवारी कारवाईबाबत बोललो होतो, तो मंगळवार कोणता हे सांगितलं नाही. पण दादा, तुम्ही महाराष्ट्रातल्या लाखो शेतकऱ्यांची मात्र निराशा केली आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas, Mumbai.